तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण तीन दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील तीन दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. यामध्ये बघितलं तर या ठिकाणी सावंतवाडीमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतील. त्यानंतर बघितलं कोल्हापूर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी सांगली असेल, या भागामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं विटा, कराड, वाडूज या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस तुम्हाला पुढील तीन दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पंढरपूरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी या ठिकाणी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर आहे, तुळजापूर आहे, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर बार्शी असेल, पेठ असेल, लातूर असेल, या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. कैज असेल, लातूर असेल, अहमदपूर असेल, उदगीर असेल, देगलूर असेल, या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी जे उपाययोजना करायचे आहे तुमच्यासाठी ते तुम्ही करू शकता. नांदेडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असेल पुढील तीन दिवस. त्याचबरोबर परभणी असेल, हिंगोली असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये बघितलं तर विदर्भामध्ये या ठिकाणी जे आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त जे आहे ढगाळ वातावरण असेल आणि तुरळक ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहायचे. पुढील तीन दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. ज्या जिल्ह्यांचं मी नाव घेतलेलं आहे त्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी एखाद्या वेळेस चुकून पाऊस पडू शकतो. त्यानंतर नागपूरमध्ये, भंडारा या भागामध्ये सुद्धा पुढील तीन दिवसामध्ये तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.